रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून चौतीस गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून छत्तीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून पंधरा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून काल सहा वाजेपर्यंत पंच्याऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला साठ रुपयापासून चौसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला त्रेसष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. नगर येथील कांदे चौसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कालचा भावाचा जर विचार केला तर किलो मागे एक रुपयांची घट बाजारभावामध्ये काल बॉर्डरवरती पाहावयास मिळालेले आहे. जास्त काही बदल बाजारभावामध्ये काल बॉर्डरवरती झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.